नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट पदाच्या नियुक्ती संदर्भात आता महत्त्वपूर्ण सूचना ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. लवकरच तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून काय सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसाठी ही लागू असणार आहे. तर पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ रिट याचिका क्रमांक बारा आठशे बेचाळीस year two thousand twenty four Shri Akshay Shinde व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन या केस रिगार्डिंग जे काही प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित होतं त्याचा निकाल या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेला आहे किंवा केस खारिज करण्यात आलेली आहे. तर पहा, जे काही शासनाचे संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेले आहे परिपत्रकाचे, त्याच्या अधीन राहून या ठिकाणी हे विषय जे आहे ते मांडण्यात आलेले आहे. संदर्भ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर खंडपीठ यांचे दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजीचे आदेशचे संदर्भ घेऊन या ठिकाणी दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशाची प्रत या ठिकाणी सोबत जोडून पाठवण्यात आलेली आहे. मान्य उच्च न्यायालयाने दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये शासनपत्र दिनांक दहा सॉरी पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या कार्यवाही स्थगिती दिलेली होती. तथापि मान्य न्यायालयाने आता संदर्भ क्रमांक तीन नुसार येथील आदेशान्वये रीट याचिका क्रमांक बारा आठशे बेचाळीस year two thousand twenty four ही खारिज अर्थात डिसमिस करण्यात आलेली आहे. तर पहा, त्या ज्या जी काही याचिका दाखल करण्यात आलेली होती ती डिसमिस करण्यात आलेली आहे, पूर्णतः बंद झालेली आहे. आता पुढील जे काही कार्यवाहीचे आदेश आहे ते सर्व जिल्हा परिषदांना या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशाचे अवलोकन करून संदर्भ क्रमांक एक मधील शासनपत्र दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीसनुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे सर्व जिल्हा परिषद अंतर्गत. तर पहा, महत्त्वपूर्ण हे सूचनापत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाच्या नियुक्त्या लवकरच देण्यात येणार आहेत. ठीक आहे, सो जे काही न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित होतं ते आता या ठिकाणी त्या याचिका किंवा जे काही रिट पिटिशन फाईल्स होत्या सर्व या ठिकाणी खारिज करण्यात आलेल्या आहेत आणि तुमच्या नियुक्तीचा मार्ग जो आहे तो या ठिकाणी मोकळा करण्यात आलेला आहे. तशा प्रकारचे आदेश देखील या ठिकाणी ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, तर पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि हो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.